नमस्कार. माननीय श्री शरद पवारजी आणि मंचावर बसलेले सगळे मोठमोठे दिग्गज डिग्नेटरीज, मराठीत बोलताना काही गडबड झालं की माफ करा, पुण्यात आहे आणि मराठीत बोलतोय, बाप रे बाप, पण मी मराठीत बोलणार. Thank you. आम्ही कलाकार कधी कधी आम्हाला असं वाटतं की I feel blessed, आणि आजचा जो सोहळा आहे त्याच्यात मला असं वाटतं की I am blessed, कारण I am blessed कारण श्री माननीय शरद पवार यांच्या हाते मला हे आज पुरस्कार मिळालं. I feel blessed कारण राम कदम ह्यांच्या नावानं हा पुरस्कार आहे. I feel blessed कारण बालगंधर्व रंगमंदिर आहे. I feel blessed कारण माझा मित्र, माझा भाऊ राहुल देशपांडेबरोबर मला हे शेअर करता येतो हा special moment. I feel blessed कारण लक्ष्मीकांतजीने आम्हाला हे इन्व्हिटेशन दिलं आणि सर्व मित्रांना, विशालला आणि सर्व मोठ्या दिग्गजांना मी भेटलो इकडे. आणि सर्वात प्रथम पुण्याचं जे welcome नेहमी असतं, मी इकडे खूप डिफरंट डिफरंट अवतारमध्ये आलो आहे, फ्युजन आर्टिस्ट, कधी मराठी प्रोग्राम, कधी हिंदी प्रोग्राम, कधी पॉप म्युझिक. जेव्हा जेव्हा मी आलो आहे तुमचं प्रेम हमेशा it has been mind blowing. आणि एक गायक म्हणून इकडे थांबून तो बोलताना बघताना that's the most boring thing. मी तुमच्यासाठी काहीतरी गाणं म्हणणार, ओके? साहेब आतमध्ये म्हणत होते की त्यांनी मतलब माय डे वॉज मेड, कारण त्यांनी म्हणाला की त्यांनी कट्यार काळजात घुसली हे चित्रपट खूपदा बघितलं आहे. So my day is made. I am absolutely happy today. 4 lines for all of you with your permission, sir, and my lovely audience of Pune. सूर निरागस हो गणपती सूर सूर निरागस हो, शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती ओंकार ओंकार गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया मोरया. सूर निरागस हो, निरागस हो, सूर.